हाय मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, झालं का चहा पाणी? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? बघा आम्ही स्वयंपाक बनवले. हे मिरची टाकली तळायला, खूप अंगावर बघा झाली मिरची तळून. चला आता आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे. तर कांदा टाकून घेतो. काय झालं? नाही तर बघा असा कांदा लाल तळून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त लागते भाजी खायला. नंतर जिरे टाकून घ्यायची. हे आहे कोथिंबीरीचं मीठ. कोथिंबीर वाटून ठेवायची, मस्त भाजी खमंग लागते पुन्हा. नंतर परतून घ्यायचे. झालं, परतून झालेलं आहे. आपण आता मेथी टाकूया. तर आता मेथी परतून होते. चला बघत आता आपण भाजी परतली का. परतून झालेले आहे आता भाजी. आता हे थोडासा घरकुल मसाला टाकायचा, चाट मसाला टाकायचा, कांदा लसूण मसाला टाकायचा आणि थोडंसं तिखट टाकायचं. कुठं राहिलं आहे बाकी?
हे कूट टाकून घेते मी. चला बघा आता झाली आहे भाजी, किती मस्त वास यायला आहे हवा, खूप छान.